दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भद्रकाली police स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने उल्लेखनीय कामगिरी करत जबरी चोरी करणाऱ्या आरोपींना सहा तासांच्या आत ताब्यात घेतलं आहे. अरमान रसीद राईन हा महिंद्रा बोलेरो पिकअप घेऊन मोसाराम एंटरप्राइजेस, लखीमपूर केरी, उत्तर प्रदेश येथे घेऊन जात असताना सायंकाळच्या सुमारास ट्रॅक्टर हाऊस द्वारका येथे थांबले असता दोन अनोळखी इसम त्यांच्याजवळ जाऊन मालेगाव येथे सोडून दे असे सांगितले. यावेळी चालक अरमान याने त्यांना गाडीत बसवले. त्यानंतर महिंद्रा बोलेरो पिकअप ही जुना आडगाव नाका येथे जाताच गाडीत बसलेल्या दोन अनोळखी इसमांनी चालकाच्या पोटाला चाकू लावून त्याच्या सांगण्याप्रमाणे गाडी चालव नाहीतर तुला ठार मारू अशी धमकी दिली. तसेच त्याच्या ताब्यातील महिंद्रा बोलेरो पिकअपसह दिंडोरी रोडने वणी गावाच्या पुढे घेऊन गेले. त्यानंतर चालक अरमान याला रात्रीच गाडीतून खाली उतरवून त्याच्या ताब्यातील दहा लाख सोळा हजार सहाशे बत्तीस रुपये किमतीची महिंद्रा बोलेरो पिकअप व पंचवीस हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल आणि एक हजार रुपये रोख रक्कम असा एकूण दहा लाख बेचाळीस हजार सहाशे बत्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी केला. त्यानंतर भद्रकाली police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार पोलिसांनी चौकशी करून तपास करत सदर गुन्हा हा अवघ्या सहा तासांच्या आत उघडकीस आणून आरोपी जगदीश अर्जुन मोरे आणि राहुल भाऊसाहेब मोगल यांना मनमाड नांदगाव रोड येथील हायवे येथून पळून जात असताना ताब्यात घेतले. तसेच त्यांच्याकडून सदर गुन्ह्यात चोरीस गेलेली दहा लाख सोळा हजार सहाशे बत्तीस रुपये किमतीची महिंद्रा बोलेरो पिकअप, पंचवीस हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल आणि एक हजार रुपये रोख असा एकूण दहा लाख बेचाळीस हजार सहाशे बत्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच आरोपींना अटक करण्यात आली असून याविषयी पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे नऊ कंसात चार, कलम एकशे चाळीस कंसात तीन बी एन एस या कायद्याअंतर्गत सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास सदर गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यात फिर्यादी अरमान र रईस राईन यांनी पिकअप टी सी बारा सोळा ही कांदिवली महिंद्रा प्लांट येथून घेऊन ती मौसिनराम उत्तर प्रदेश या ठिकाणी शोरूमला घेऊन चालले होते. शोरूमला घेऊन चालले असताना दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी द्वारका सर्कल ट्रॅक्टर हाऊस या ठिकाणी ते थांबले असताना दोन इसम त्यांच्याजवळ आले. आम्हाला मालेगाव या ठिकाणी सोडा, आम्ही तुम्हाला भाडं देतो असं सांगितल्याने सदर चालकाने त्यास गाडीत बसून घेतले असता पुढे जाऊन पुढे गेले, काही अंतरावर गेले असता त्या दोन्ही पॅसेंजर म्हणून बसलेल्या इसमांनी त्यांना चाकू लावून ती गाडी दिंडोरी रोडने घेण्यास सांगितले. जर नाही घेतली तर तुम्हाला मारून टाकू असे सांगून ती गाडी ती महिंद्रा पिकअप घेऊन दिंडोरी रोडने वणी गावाकडे निघून गेले. वणी गावाच्या पुढे दोन किलोमीटर गेल्यानंतर रात्रीच्या अंधारात रात्री दहा वाजताच्या सुमारास फिर्यादीला त्या ठिकाणी उतरून देऊन ती गाडी घेऊन निघून गेले. त्यानंतर फिर्यादी स्वतः वणी police स्टेशनला गेले. वणी police स्टेशनला पहाटे चारच्या सुमारास त्या फिर्यादींची फिर्याद घेऊन सदर गुन्ह्याचे घटनास्थळ भद्रकाली येथे असल्याने त्या ठिकाणी झिरो झिरो क्रमांकाने एफ आय आर नोंद करून सदर गुन्हा काल सत्तावीस रोजी बारा वाजताच्या सुमारास आपल्याकडे तपासाला आला. तपासा आल्यानंतर फिर्यादीकडे आपण सविस्तर तपास करून फिर्यादी त्या अनोळखी जे जबरी चोरी करणारे इसम होते त्यांच्याबरोबर दोन तीन तास असल्याने त्यांच्याबाबत परिपूर्ण माहिती घेऊन त्या माहितीच्या अनुषंगाने तांत्रिक व मानवी मानवी कौशल्याने काल आपण हे आरोपी नांदगाव येथून ताब्यात घेतले.
दरम्यान या आरोपींवर आता police काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.